सकाळी उठल्यानंतर झाडू मारणाऱ्या महिलांसोबत काय घडते जाणून घ्या. नमस्कार मंडळी, तुम्ही सकाळी उठता सर्वात आधी काय करता? जर तुमचं उत्तर हे आहे की मी उठल्याबरोबर झाडू मारते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मोठा अलार्म आहे. कारण सकाळी उठल्यावर झाडू मारणे ही सवय तुमच्या नशिबालाच काढून टाकते. होय, हे ऐकून तुम्हाला धक्का बसला ना? पण मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतःला म्हणाल, हे मला आधीच का कोणी सांगितलं नाही?
आज आपण जाणून घेणार आहोत पंचवीसपेक्षा जास्त गोष्टी ज्या सकाळी झाडून घेणाऱ्या स्त्रियांशी संबंधित आहे. या एका व्हिडिओत उघडकीस येणार आहे. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे धार्मिक आणि वास्तूनुसार काय होते? एक झाडू म्हणजे देवी लक्ष्मीचं रूप मानले जाते. ही साधी गोष्ट नाही, ते लक्ष्मी देवीचे प्रतीक आहे. भारतीय धर्मशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या अगोदर झाडून घेतल्यास घरातील लक्ष्मी चालती चालते. कारण सकाळी घरात शुभ शक्तीचा आगमन होत असते आणि जाणून त्या शक्तीला झाडल्या जातात. नंबर दोन, झाडून मारणे आध्यात्मिक आणि आर्थिक नुकसान ठरते. जर एखादी स्त्री पहाटे झाडून घेते आणि दरवाजाबाहेर जाते तर तिच्या हातून दररोज सौख्य, दम, सुख, समृद्धी स्वतःहून बाहेर काढली जाते. नंबर तीन, सकाळी उठल्यावर लगेच झाडून मारणे शरीरातील प्राणशक्ती कळते. विज्ञान शांत झोपेतून उठल्यावर शरीरातील ऊर्जा स्थिर नसते. तुम्ही झोपेतून उठल्यावर लगेच झाडू घेतला तर ती ऊर्जा घराच्या धुळीत मिसळते. शक्तिहीनता, थकवा, मानसिक चिडचिड हे याचे दुष्परिणाम असू शकतात. नंबर चार, पैसा घरात टिकत नाही. लक्ष्मीचा राग रागारा घरावर असतो. कितीही कमावलं तरी पैसा घरात टिकत नाही. नंबर पाच, नवरा बायको सतत नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होतात. नकारात्मकता ऊर्जा सकाळी तयार होते, ती दिवसभर वाद, तणावमध्ये निर्माण करते.
नंबर सहा, मुलांमध्ये आळस, अभ्यासात मन न लागणे. झाडूने काढलेली सकाळची ऊर्जा जर चुकली तर मुलांची प्रगतीसुद्धा थांबते. नंबर सात, देवघरात जाण्याची इच्छा होत नाही. सकाळी झाडून काढल्यावर मानसिक शांतता जाते, त्याचा थेट परिणाम देवभक्तीवर सुद्धा होतो. नंबर आठ, शास्त्रात सांगितलेलं आहे की सकाळी सकारात्मक ऊर्जेचा वापर पूजा, स्नान, ध्यान यात व्हावा. पण जर ही ऊर्जा झाडू मारण्यात वापरली तरीही शरीरात त्रास, आजार, ताप आणि थकवासुद्धा वाढतो. सकाळी झाडू मारणे टाळावे. याऐवजी हे नक्की करा. अंघोळ करा, शरीर शुद्ध झाल्यावर घरात पूजा करा, त्यानंतर तुमच्या सकारात्मक लहरी तयार होते.
झाडून घेण्यासाठी योग्य वेळ कोणती? सकाळी साडेसात ते साडेनऊ ही वेळ योग्य आहे. त्यानंतर घरातील वातावरण जागृत होते आणि लक्ष्मीचा वास्तव्य सुरू होते. झाडू कधी उभे ठेवू नये. लक्ष्मीचा अपमान समजला जातो. तो नेहमी आडवा ठेवा आणि देवघराच्या जवळ अजिबात झाडू ठेवू नका. आता बघूया लक्ष्मी प्राप्तीचे दहा रहस्यमय उपाय. सकाळी उठल्यावर हे नक्की करा. उठताच जमिनीवर पाय ठेवण्या अगोदर समुद्रवसयी देवी हा मंत्र नक्की म्हणा. हा मंत्र घरात लक्ष्मीचं वास्तव्य टिकून राहते. नंबर दहा, रोज दाराजवळ तुळशीला एक तांदळाचा लोटा वाहा. हे उपाय घरात मानसिक शांती आणि चैतन्य आणते. एक वेळची चिमूटभर मीठ झाडूच्या पुढच्या टोकात ठेवून झाडा. गुप्त दोष आणि प्रची प्राचीन दोष आणि नजर दोष सुद्धा दूर होतात. याबद्दल काही वास्तू टिप्स जे घरात सुख, समाधान, समृद्धी आणतात. झाडू उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नका, कारण त्या दिशेला सूर्याच्या आणि सकारात्मक शक्ती असतात. नंबर अकरा, झाडूवर पाय ठेवला गेला तर लक्ष्मीचा अपमान होतो. त्यानंतर लगेच झाडूला थोडं गंगाजल शिंपडावे. नंबर बारा, संध्याकाळी झाडू मारू नका, कारण ती वेळ लक्ष्मी येण्याची असते आणि बाहेरून येणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्यापासून झाडू झाकून ठेवा. कोणालाही सहज दिसणार नाही अशा पद्धतीने झाकून ठेवा. नंबर तेरा, जर झाडू अचानक तुटला तर ती दुःखाचे आणि आर्थिक लोकशाहीचा सूचक असतात. झाडू वारंवार सापडत नसेल तर घरात दुरुस्ती किंवा नकारात्मक शक्ती असल्याची शक्यता असते. घरातील सदस्यावर कोणीतरी दृष्ट टाकलेली आहे असे समजावे. नंबर चौदा, झाडू मारताना सतत एखादा विशेष वळण लागतो. हा लक्ष्मीचा इशारा आहे की घरात बदल घडावा. सकाळी उठल्यावर स्त्रियांनी कराव्यात अशा पाच गोष्टी घरात ऐश्वर आणि सौख्य नक्की नांदेल. घरामध्ये महालक्ष्मी नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप दररोज नक्की करावा. नंबर चौदा, सकाळची वेळ ही देवी शक्तीचा शक्तीची वेळ असते. या वेळेला आपण जे काही करतो त्याचा प्रभाव संपूर्ण दिवस दिवसावर आणि आयुष्यावर सुद्धा होतो. जर एखादी स्त्री सकाळी उठल्यावर लगेच झाडून घेत असेल, तिच्या नशिबावर स्वतःहून झाडून झाड घालत आहे हे आपण विसरून चालणार नाही. लक्ष्मी देवीला आवडते स्वच्छता स्वच्छतापणा, पण योग्य वेळी सकारात्मकतेची सुरुवात सकाळी झाडून घेऊनच करावी. मन आणि घर.